आजच्या व्हिडिओमध्ये आपण नागपंचमी स्पेशल ज्वारीच्या लाह्या बनवणार आहोत. त्यासाठी आपण इथे एक वाटी ज्वारी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने किचन ओट्यावरती आपण स्प्रेड करून ठेवलेली आहे. तरी आपण सुकण्यासाठी स्प्रेड केलेली आहे. तर 5 ते 10 मिनिटं आपल्याला ही सुकण्यासाठी ठेवायची आहे. तुम्ही एखाद्या सुती कपड्यावरती सुद्धा टाकू शकता किंवा एखाद्या कपड्याने पुसूनसुद्धा घेऊ शकता. छान कोरडी करून घ्यायची आहे आपल्याला. इथे तुम्ही बघू शकता ज्वारी आहे ती कोरडी झालेली आहे. आता आपण याच्या लाह्या बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी आपण इथे गॅसवरती पॅन ठेवला आहे. पॅनवरती थोडे थोडे करून आपल्याला ह्या ज्वारी घालायच्या आहेत. तर दोन बॅचमध्ये आपण या ज्वारीच्या लाह्या बनवून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवरती आपण थोड्याशा लाह्या अशा पद्धतीने टाकून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्या गॅसची फ्लेम आहे ती फास्ट करायची आणि फास्ट गॅसवरतीच आपल्याला ही पुढची प्रोसेस आहे ती करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण यावरती झाकण ठेवलेलं आहे. आता इथे तुम्ही बघू शकता खूप साऱ्या लाह्या आपल्या तयार होत आहे. आता इथे आपला गॅस फास्टच ठेवायचा आहे आणि फास्ट गॅसवरतीच आपल्याला या लाह्या बनवून घ्यायच्या आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता खूप साऱ्या लाह्या इथे तयार झालेल्या आहेत. तर आता बाकीचे उरलेल्या ज्वारीचे सुद्धा आपण अशाच पद्धतीने लाह्या बनवून घेणार आहोत. तर तुम्हीसुद्धा या नागपंचमीला ज्वारीच्या लाह्या विकत न आणता अशा पद्धतीने घरच्या घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. आता इथे अशा पद्धतीने आपल्या ज्या ज्वारीच्या लाह्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. त्यानंतर आपण या लाह्या आहेत त्या एका डिशमध्ये काढून घेतलेल्या आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता एक वाटीपासून आपल्या खूप साऱ्या लाह्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. तुम्हीसुद्धा या पद्धतीने ज्वारीच्या या लाह्या नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर like, share and subscribe. Thanks for watching.